तुम्हाला कधी प्रश्न पडला आहे का की एखादा माणूस किंवा प्राणी जेव्हा अपघातात किंवा आत्महत्या करून नाहीतर आजाराने मरतो तेव्हा तो त्या ठिकाणी, त्या जागेवर आणि त्या अचूक क्षणी कसा पोहोचतो? तुम्हाला नक्कीच माहीत नसेल. चला तर आपण जाणून घेऊया. एकदा देवी पार्वतीच्या मनात एक प्रश्न वारंवार येत होता. न राहवून त्यांनी महादेवांना विचारले, नाथ, एक गोष्ट विचारू का? भगवान शिवांनी डोळे उघडले. ते म्हणाले, विचार देवी. तू विचारलेला प्रश्न सृष्टीशी निगडीत असला तर मी तुला कथा स्वरूपात उत्तर देईन. पार्वती देवींनी त्यांचा प्रश्न विचारला, माणसाचं भाग्य खरंच जन्माआधीच लिहून ठरलेलं असतं का? भगवान शिवांनी डोळे बंद केले आणि पुढे कथा सांगायला सुरुवात केली. पृथ्वीतलावर एक महान राजा भागीरथ राहत होता. त्याचं राज्य समृद्ध होतं आणि त्याचे नागरिक आनंदी होते. प्रत्येक रात्र तो वेश बदलून आपल्या नगरात फिरत असे, कारण त्याला आपली प्रजा, तिचे दुःख आणि तिची खरी स्थिती समजून घ्यायची होती. त्या रात्रीसुद्धा तो नेहमीप्रमाणे एक सामान्य गृहस्थाचा वेश घेऊन नगर भ्रमणासाठी बाहेर पडला होता. रात्रभर नगराच्या गल्लीबोळांमध्ये फिरून तो पहाटेच्या सुमारास एका घनदाट जंगलाच्या सीमेपर्यंत पोहोचला. थोड्याच अंतरावर एक युवक आपल्या खांद्यावर कुऱ्हाड घेऊन जंगलात प्रवेश करत होता. तो एक साधा सरळ लाकूडतोड्या दिसत होता. काही क्षणांतच तो जंगलातल्या एका उंच झाडावर चढून लाकूड तोडायला त्याने सुरुवात केली. राजा भागीरथ दूर उभा राहून तो युवक काय करतो आहे ते बघत होता. इतक्यात एक विचित्र घटना घडली. झाडाजवळून अचानक एक भयंकर अस्वल जोरात धावत आलं आणि थेट त्या झाडावर चढू लागलं. हे पाहून राजा आश्चर्यचकित झाला. इतका मोठा प्राणी झाडावर चढतो आहे हे कसं शक्य आहे? सामान्य अस्वल कधीच झाडावर चढत नाही, पण हा तर काहीतरी वेगळाच प्रकार होता. लाकूड तोड्याने ज्या क्षणी अस्वलाला आपल्याकडे येताना पाहिलं, त्याचे हातपाय गारठले. भीतीने त्याच्या हातातील फांदीसुद्धा सुटली आणि तो थेट जमिनीवर कोसळला. एका क्षणात त्याचे प्राण गेले आणि हे बघून राजा हादरून गेला. अस्वल खाली उतरलं आणि अचानक त्याचे रूप बदलले. आता समोर एक अत्यंत सुंदर स्त्री उभी होती. ती थोड्याच अंतरावर असलेल्या एका विहिरीजवळ जाऊन बसली. राजा हे सर्व पाहून सुन्न झाला. त्याला समजेच ना. तो सावधपणे एका झाडाच्या आडून त्या स्त्रीकडे पाहत राहिला. मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहा, हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. थोड्याच वेळात त्या वाटेने दोन सिपाही येत होते. ते दोघेही सख्खे भाऊ होते आणि रात्रभर नगर रक्षणाच्या गस्तीवर होते. त्यापैकी लहान भावाने त्या स्त्रीला पाहिलं आणि पहिल्या नजरेतच तिच्या सौंदर्यावर तो मोहित झाला.
तो आपल्या मोठ्या भावाला म्हणाला, भाऊ, त्या मुलीला पाहिलंस का? मला असं वाटतं की तीच माझ्या जीवनसाथीसाठी योग्य आहे. मी तिच्याशी लग्न करणार आहे. मोठा भाऊ त्याच्याकडे बघून हसला, पण नंतर तोही तिच्या सौंदर्यावर मोहित झाला. तो लहान भावाला म्हणाला, तू कसं काय लग्न करशील? मी तुझा मोठा भाऊ आहे आणि मलासुद्धा तीच स्त्री आवडली आहे. तिच्याशी लग्न करायचंच असेल तर ते मी करीन, कारण तू छोटा आहे आणि मी मोठा. दोघांमध्ये या गोष्टीवरून वाद सुरू झाला. तेवढ्यात मोठ्या भावाने शांतपणे सुचवलं, चला आपण तिलाच विचारूया. ती जिच्यासोबत लग्न करायला तयार होईल आपल्याला ते मान्य असेल. ते दोघेसुद्धा तिच्याजवळ गेले. मोठ्या भावाने तिला विचारले, सुंदरी, तू कोण आहेस आणि इथे एकटी काय करत आहेस? तेव्हा ती स्त्री म्हणाली, माझं नाव रूपा आहे. मी या जंगलाच्या जवळच्या गावात राहते. माझं इथे कुणीही नाही. माझी आई नुकतीच वारली. मी एकटी आहे आणि सध्या योग्य वराच्या शोधात आहे. लहान भावाचा चेहरा उजळला. त्याने लगेच तिला लग्नाची मागणी केली. रूपा हसली आणि त्याला म्हणाली, मला तुम्ही दोघेसुद्धा आवडता, पण मी त्याच्याशीच लग्न करेन जो अधिक बलवान असणार आहे. हे ऐकून दोघे भाऊ एकमेकांशी स्पर्धा करू लागले. कटाक्षाने ते एकमेकांशी भिडले सुद्धा. त्यांच्या हातात तलवारी होत्या. त्यांनी तलवारी म्यानातून बाहेर काढल्या आणि काही क्षणातच एकाने दुसऱ्याच्या पोटात तलवार खुपसली तर दुसऱ्याने त्याच्या गळ्यावर वार केला. दोघेसुद्धा एकमेकांच्या हातून मृत्युमुखी पडले. हे पाहून ती स्त्री प्रचंड हसायला लागली आणि पुढे जंगलात निघून गेली. राजा भागीरथ घाबरून थरथर कापायला लागला, कारण त्याच्यासमोर दोन शव पडले होते. त्याने ठरवलं की तो तिच्या मागे जाईल आणि या रहस्याचा उलगडा करेल. तो सावधपणे तिच्या मागे गेला. जंगलाच्या आत ती स्त्री चालत होती. सूर्य आता पूर्णपणे उगवलेला होता. इतक्यात त्या स्त्रीने पुन्हा रूप बदललं. आता ती एक विषारी नाग बनली होती आणि जवळच असलेल्या नदीत झेपावली. राजा तिच्या मागेच होता. त्याच्या डोळ्यांसमोर नाग नदीत पोहून एका छोट्याशा होडीपर्यंत पोहोचला. त्या होडीमध्ये दहा बारा प्रवासी बसले होते. नागाच्या आगमनाने गोंधळ उडाला. भीतीने काही जण नदीत उड्या टाकून पोहत सुटले. काहींना पोहता येत नव्हतं तर ते पाण्यातच बुडून मरण पावले. काही वेळाने नाग नदीबाहेर आला आणि काही अंतर चालत गेल्यानंतर एक वृद्ध गरीब ब्राह्मण बनला. राजा यावेळी त्याच्या अगदी जवळ गेला आणि त्याने त्या ब्राह्मणाला नमस्कार केला. त्या ब्राह्मणाने सुद्धा राजाला आशीर्वाद दिला. राजाने पुढे विचारले, ब्राह्मणदेव, तुम्ही कोण आहात? तेव्हा ब्राह्मण म्हणाला, मी एक वैद्य आहे. राजमल नगरीत एका राजाला उपचार देण्यासाठी निघालो आहे.
राजा हे ऐकून हादरला. आता मात्र त्याने ठरवलं, हे काही साधं प्रकरण नाही. त्याने त्याला समोर थेट विचारलं, तुमचं खरं रूप काय आहे? मी तुमचं सगळं पाहिलं आहे. तुम्ही अस्वल होता, मग स्त्री झालात, मग नाग आणि आता ब्राह्मण झालात. हे काय चाललं आहे? यावर ब्राह्मण म्हणाला, राजन, तुम्ही मला ओळखूनसुद्धा काही करू शकत नाही, कारण मी काळ आहे आणि एक दिवस मी तुमचासुद्धा अंत करीन. राजा भागीरथ घाबरला. त्याने हात जोडले. तो विचारच करू शकत नव्हता की यांच्याशी कसं वागावं. त्याने नम्रतेने विचारले, मग कृपया मला सत्य सांगा. हे सगळं का केलं? का त्या लाकूडतोड्याचा मृत्यू केला? का त्या भावांचा संहार? त्या प्रवाशांचं बुडणं आणि हे सगळं तुम्ही का केलं? राजाच्या या प्रश्नावर काळ म्हणाला, राजन, मृत्यूचा क्षण, ठिकाण आणि कारण हे सर्व जन्मतः निश्चित असतं. मी फक्त त्या योजना पूर्ण करतो. मी कुणालाही मारत नाही, फक्त योग्य वेळेवर योग्य ठिकाणी घेऊन जातो. लाकूड तोड्याची मृत्यू झाडावरून पडूनच ठरलेली होती, म्हणून मी त्याला तिथे आणलं. ते शिपाई एकमेकांच्या हातूनच मरतील हे ठरलेलं होतं. त्यासाठी मी सुंदर स्त्री झालो. प्रवासी नदीत बुडणारच होते, म्हणून मी नाग झालो. राजा थक्क झाला. त्याचं संपूर्ण विश्व ढवळून निघालं होतं. आता त्याला कळलं होतं की मृत्यू ही टाळता येत नाही. कितीही युक्त्या केल्या तरी जे लिहिलं आहे ते घडणारच आहे. राजा घाबरत म्हणाला, कालदेव, आता तुम्ही माझ्यासमोर उभे आहात. तुमचं खरं स्वरूप मला माहीत आहे. मी तुमच्याशी वाद घालणार नाही, पण माझी एकच विनंती आहे, माझी शंका दूर करा. तुम्ही म्हणता की प्रत्येकाच्या जन्माच्या क्षणी त्याचा मृत्यू निश्चित होतो, पण हे खरंच नशिबात ठरलेलं असतं का? यावर काल म्हणाले, राजा भागीरथ, तू अत्यंत बुद्धिमान आहेस, त्यामुळेच मी इतक्या सहजपणे तुला उत्तर देतो आहे. हो, प्रत्येक जीवाच्या जन्मावेळी त्याच्या मृत्यूची वेळ, जागा आणि कारण हे ठरलेलं असतं. ब्रह्मदेव त्या क्षणी संपूर्ण भाग्यलिपी लिहून टाकतात. फक्त त्याचा मार्ग, जीवनक्रम आणि निवड यामध्ये थोडी मोकळीक असते, परंतु शेवट मात्र तो निश्चित असतो. राजा विचारमग्न झाला. म्हणजे मी जे काही बघितलं, ते लाकूडतोड्या, ते शिपाई, ते प्रवासी, हे सगळं एकाच ठराविक नियतीचा भाग होतं का? काल उत्तरले, हो, आणि माझं काम आहे त्या नियतीला वास्तवात उतरवणं. मी केवळ निमित्त असतो. कधी अस्वल, कधी स्त्री आणि कधी नाग. पण शेवटी मी काळच आहे. जेव्हा वेगवेगळ्या रूपांमध्ये मी मृत्यूचा अनुभव घेऊन येतो, तेव्हा मनुष्याला वाटतं की तो अपघात आहे. पण खरा अपघात ही काहीच गोष्ट नसते. अपघात म्हणजे नियतीने लिहिलेली अटळ घटना असते.
राजाच्या डोळ्यांमध्ये पाणी उतरू लागलं होतं. मृत्यूच्या इतक्या जवळ पोहोचून त्याच्याशी समोरासमोर उभं राहून जे काही अनुभवलं होतं ते त्याच्या अंतरात्म्यात खोलवर परिणाम करत होतं. पण तरीसुद्धा त्याच्या मनात एक प्रश्न अस्वस्थपणे घोटमळत होता. त्याने घाबरतच ब्राह्मणाला विचारलं, पण हे सगळं समजल्यावर की मृत्यू अटळ आहे, नियती आधीच ठरलेली आहे, तरीसुद्धा माणूस प्रयत्न का करत राहतो? तो देवाला का पूजतो? उपाय, यंत्र, मंत्र, तांत्रिक विधी, व्रतवैकल्य यात स्वतःला का गुंतवतो? तो स्वतः भवितव्य बदलण्याचा प्रयत्न का करतो? मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहा, व्हिडिओ तुमच्या मित्रांना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचं हे प्रश्न ऐकून काळ हसायला लागला. तो म्हणाला, राजन, हे अगदी साहजिक आहे, कारण माणूस आशेवर जगतो. आशाच त्याचं बळ आहे आणि अनेकदा त्याचं दुर्बलपणसुद्धा बनतं. त्याला वाटतं की प्रयत्नांद्वारे, श्रद्धेने, कर्मकांडांनी तो काहीतरी बदल घडवू शकेल, त्याचं भाग्य वळवू शकेल, मृत्यूला टाळू शकेल. हे सर्व क्रियाकांड, मंत्र, तंत्र, व्रत, उपवास या सगळ्या गोष्टी त्याला एका आंतरिक आधारासारख्या वाटतात. कारण त्याला अंधारात एक दिवा हवा असतो, एक विश्वास हवा असतो. त्या विश्वासाशिवाय त्याचं मन तुटून जाईल. राजा त्या क्षणी पूर्णपणे लक्ष देत होता. त्याला वाटत होतं ही काळाची वाणी केवळ त्याला नव्हे तर संपूर्ण मानवजातीसाठी आहे. कालने पुढे सांगितलं, पण म्हणूनच देवाने माणसाला भविष्य समजण्याची शक्ती दिलेली नाही. ती क्षमता केवळ सृष्टीकर्ता ब्रह्माला, काळाला आणि नियतीलाच आहे. माणसाला ती नाही आणि नसावी. यामागे सुद्धा एक गहन कारण आहे. समज की माणसाला आपला मृत्यू कधी, कसा आणि कुठे होणार हे समजलं तर तो प्रत्येक क्षण त्या शेवटच्या विचारांनी पछाडला जाईल. नुसतं जगणं नाही तर श्वास घेणंसुद्धा कठीण होईल. त्या माणसाचं संपूर्ण आयुष्य वर्तमानात न राहता भविष्यात हरवून जाईल. तो प्रत्यक्ष जगणं विसरेल आणि फक्त मृत्यूची वाट पाहत राहील. जेव्हा एखादा रुग्ण वैद्याकडे जातो आणि त्या वैद्याला कळतं की हा रुग्ण आता लवकरच काही दिवसात मरणार आहे, तर वैद्य रुग्णाला सांगत नाही की तुम्ही मरणार आहे. ते जेवढे होईल तेवढे टाळतात. जर वैद्यांनी रुग्णाला सांगितलं की तू एक महिन्याने मरशील, तर तो रुग्ण फक्त त्याच्या मृत्यूची वाट बघत बसेल आणि बाकी काहीही करणार नाही. राजा विचार करायला लागला. कालने पुन्हा बोलायला सुरुवात केली, आणि म्हणूनच राजन, देवाने माणसाला आता हीच वेळ दिली आहे. तो म्हणजे वर्तमानाचा क्षण. हाच त्याचा खरा अधिकार आहे. या क्षणात तो सेवा करू शकतो, धर्माचं पालन करू शकतो, प्रेम करू शकतो आणि ज्ञान घेऊ शकतो. बाकी सगळं त्याच्या हद्दीबाहेरचं आहे.
जेव्हा माणूस भविष्य समजून घेण्याच्या मोहात अडकतो, तेव्हा तो वर्तमान गमावतो. आणि जेव्हा वर्तमान हरवतं, तेव्हा जीवन नुसतंच श्वास घेणं उरतं, ते जगणं राहत नाही. त्या क्षणी त्याच्या मनात एक प्रकाशकिरण उमटला की प्रयत्न करणं चूक नाही, पण भविष्य बदलण्याच्या अंध आशेने वर्तमान गमावणं हे खरे दुर्भाग्य आहे. राजाने पुढे अचानक विचारलं, ब्राह्मण, माझ्या मृत्यूबद्दल तुम्हाला काही ठाऊक आहे का? यावर काळ म्हणाला, राजन, तू खूप हट्टी आहेस. सामान्य व्यक्तीला त्याचा मृत्यू कधी होईल हे सांगितलं जात नाही, कारण त्यामुळे तो आधीच मरायला लागतो. म्हणूनच कोणताही वैद्य एखाद्या मरणाऱ्या माणसाला कधी तो मरणार हे कधीच सांगत नाही. चिंता, भीती आणि अपराधगंड त्याच्या मनाला कुरतडत राहतात. पण तू राजा खूपच निराळा आहेस, त्यामुळे मी तुला एक सत्य सांगतो. तुझा मृत्यू एक वर्षभरानंतर होईल आणि तो तुझ्या स्वतःच्या राजमहालात सुलीवर चढवून होईल. हे ऐकून राजा घाबरला. त्याने डोळे मिटले आणि खोल श्वास घेतला. त्याने मनात विचार केला, माझं आयुष्य एका वर्षानंतर संपणार आहे आणि तेही माझ्याच महालात. हे कसे शक्य आहे? काळ म्हणाला, हो, आणि तू कितीही प्रयत्न केलेस, कितीही सावधगिरी बाळगलीस तरी तो टाळणार नाही. पण तू राजाच आहेस. तुझं कर्तव्य आहे की तू शेवटपर्यंत आपल्या प्रजेसाठी कार्य करत राहावं. मृत्यू हे अटळ आहे, पण त्याआधीचा प्रत्येक क्षण तुझा आहे. एवढं बोलून काल अचानक एक घार बनला आणि आकाशात उडून गेला. काही वेळाने राजा आपल्या राज्यात परतला. महालात पोचल्यावर त्याला समजलं की त्याच्या अनुपस्थितीत राजगद्दीवर त्याचा लहान भाऊ चित्रांगद बसला होता. परंतु त्याच्यावर एक शत्रू राज्याच्या गुप्तहेराने बाण मारला होता आणि तो मृत झाला होता. हे ऐकून राजा हादरला. कालचं ते वाक्य आठवलं, राज्यगद्दीवर बसलेला राजा तोच मरणार आहे. याचा अर्थ मृत्यू त्याच्याच गादीवर बसलेल्या माणसासाठीच ठरलेला होता आणि शेवटी तसंच झालं होतं. हे सर्व पाहून राजा फारच दुःखी झाला. त्याच्या डोळ्यात अश्रू आले. त्याने आपल्या लहान भावाच्या मृतदेहासमोर उभं राहत प्रार्थना केली, हे परमेश्वर, मी माझा अहंकार बाजूला ठेवतो. मी एक राजा आहे, पण मी मृत्यूला थोपवू शकत नाही. पण काळाची गती थांबत नाही. भागीरथने आपल्या भावाचा अंतिम संस्कार केला आणि पुन्हा राज्यकारभारात व्यस्त झाला. त्याने सर्व घटना विसरायचा खूप प्रयत्न केला. दिवस गेले, आठवडे सरले, महिनेसुद्धा उलटले आणि सहा महिने पूर्ण झाले. एक रात्री अचानक त्याला स्वप्न पडलं. त्यात त्याने स्वतःला सुलीवर चढताना पाहिलं. घामाघूम होऊन तो उठला. त्याच्या मनात मृत्यूच्या त्या भयानक क्षणांची आठवण पुन्हा जागी झाली.
सकाळी दरबारात त्याने सर्व मंत्र्यांना बोलावले आणि तो म्हणाला, हे मंत्रीगण, माझा मृत्यू हा निश्चित आहे. मी सहा महिन्यानंतर महालातच सुलीवर चढवून माझे मरण होईल. आपण यावर काही उपाय करूया. तेव्हा एक मंत्री पुढे आला. तो प्रमुख मंत्री होता आणि तो म्हणाला, महाराज, एक मार्ग आहे. आपण राज्यभरातून सर्व टोकदार वस्तू, सुली, भाले, तलवारी, काटेरी वस्त्र इत्यादी बंद करूया. कोणत्याही ठिकाणी सुली नसेल तर आपल्याला सुलीवर चढवताच येणार नाही. राजाला हे बरोबर वाटलं. त्याने आज्ञा दिली आणि संपूर्ण राज्यात फरमान काढण्यात आलं, कोणतीही टोकदार वस्तू महालात राहणार नाही. सगळं व्यवस्थित सुरू झालं, पण मृत्यूचं सावट त्याच्या मनात सतत होतंच. रात्री त्याला झोप लागत नसे. तो आपली मनस्थिती सुधारण्यासाठी नवे छंद, नवी करमणूक यामध्ये मन गुंतवू लागला. वर्षाचा शेवटचा महिना सुरू झाला. दिवस सरत गेले आणि तो दिवससुद्धा आला ज्याच्या दुसऱ्या दिवशी त्याचा मृत्यू होणार होता. त्या रात्री राजा फारच बेचैन झाला. त्याने ठरवलं, मी राजमहालातच राहिलो तर कदाचित माझा मृत्यू नक्की होईल. म्हणून तो एका गरीब भिकाऱ्याच्या वेशात चुपचाप महालातून बाहेर पडला आणि नगराच्या गल्ल्यांमध्ये फिरू लागला. अनेक दिवसांपासून नीट झोप न झाल्यामुळे तो अत्यंत थकला होता. एका जुन्या घराच्या कोपऱ्यात तो जाऊन झोपला. हे घर एका साधा दर्जी राहत असलेलं होतं, जो राजासाठी आणि राणीसाठी खास कपडे शिवत असे. पहाटे काही चोर घरात घुसले आणि ते कपडे चोरून पळून गेले. सकाळी जेव्हा दर्जी उठला, त्याला चोऱ्याचा पत्ता लागला. त्याने त्या कोपऱ्यात झोपलेल्या अनोळखी भिकाऱ्याला पाहिलं आणि चोर समजून त्याला पकडून दरबारात नेलं. दरबारात आता भागीरथचा मोठा मुलगा, जो आता राजगादीवर बसला होता, तो सर्व राज्यकारभार सांभाळत होता. त्याने कोणतीही चौकशी न करता त्या भिकाऱ्याला चोर समजून आज्ञा दिली, याला सुलीवर चढवा. हे ऐकून राजा भागीरथ, जो भिकाऱ्याच्या वेशात होता, जागा झाला. त्याला सर्व कळालं. डोळ्यासमोर एक एक प्रसंग त्याच्या नाचू लागले. त्याने रडत सांगितलं, मंत्रीगण, माझ्या पुत्रा, मीच तुमचा राजा भागीरथ आहे. हे जे काहीतरी झालं आहे तो एका वर्षांपूर्वी झालेल्या भविष्यवाणीत लिहिलेलं होतं आणि ते आता तसंच झालं आहे. सगळं दरबार हादरून गेला. राजा भागीरथने थरथरत्या स्वरात सांगितले, ही घटना काही साधी नव्हती. एक वर्षांपूर्वी मी मृत्यूचे रूपधारी काल याला स्वतः पाहिलं आहे. त्याने मला माझ्या मृत्यूची सूचना दिली होती. त्याने सांगितलं होतं की माझा अंत माझ्याच महालात सुलीवर चढवून होईल आणि ते सुद्धा आजच्याच दिवशी होणार होतं. म्हणूनच मी राजमहाल सोडून भिकाऱ्याच्या वेशात बाहेर पडलो.
पण नियतीपासून कोण वाचवू शकेल? सर्व दरबार निशब्द होता. कोणालाच काही सुचत नव्हतं. अखेरीस प्रमुख मंत्री पुढे आला. त्याने थोडा विचार करून आपले मत मांडले. तो म्हणाला, हे राजन, आपण अशा धर्मसंकटात आहोत की कोणताही निर्णय चुकीचा ठरू शकतो. आपल्याला राजाज्ञेचं पालन करावंच लागेल, पण त्याचवेळी आपला प्राणसुद्धा वाचवायचा आहे. मी तुम्हाला एक उपाय सुचवतो. राजाने डोळ्यात आशेचा एक किरण घेत विचारले, बोल मंत्री, तू जे सुचवशील ते योग्यच असेल. तेव्हा महामंत्री म्हणाला, जर सुलीवर चढवणं अटळ आहे तर आपण त्याचा अर्थ शाब्दिक न घेता सांकेतिक घेऊया. आपण तुम्हाला एका सुईच्या टोकावर काही क्षण बसवू. यामध्ये सुलीवर बसण्याची आज्ञा पूर्ण होईल आणि तुमचे प्राणसुद्धा वाचतील. सर्व सभासदांना महामंत्रीचा हा विचार पटला. काही क्षणांच्या विचारविनिमयानंतर राजाचा पुत्र, जो आता अपराध भावनेने ग्रासलेला होता, तो म्हणाला, बाबा, मी आपल्या आज्ञेचा अवमान केला आहे, पण माझा हेतू कधीही दुष्ट नव्हता. तुम्ही मला माफ करा आणि महामंत्र्याच्या उपायाला मान्यता देऊन आपले प्राण वाचवा. आज्ञेप्रमाणे महालात एक स्वच्छ आसन तयार करण्यात आलं. एक विशेष तयार केलेल्या सुईच्या टोकावर एक मखमली वस्त्र अंथरलं गेलं. राजास त्या टोकावर बसवण्यात आलं. सभागृहात शांतता होती. कोणालाही श्वास घेण्याची सुद्धा हिंमत नव्हती. राजा अत्यंत धीटपणे त्या सुईच्या टोकावर बसला. पण नियतीला काही औरच मान्य होतं. त्या सुईची नुकीली टोक थोड्याच वेळात त्याच्या पाठीला टोचली. क्षणात रक्त ओघळू लागलं. दरबारात हलकल्लोळ उडाला. वैद्यांना बोलावण्यात आलं, पण रक्तस्राव थांबवता आला नाही. काही क्षणातच राजाच्या चेहऱ्यावर पांढुरकेपणा पसरू लागला. त्याचा श्वासोच्छवास मंद झाला. त्याने डोळे मिटले आणि अखेर राजाने आपल्या प्राणांचा त्याग केला. संपूर्ण दरबार, संपूर्ण राज्य, प्रजाजन सगळे हादरून गेले. राजाचा पुत्र आता थरथर कापत सिंहासनावरून उतरला. त्याने वडिलांच्या चरणांवर डोकं ठेवलं. तेवढ्यात आकाशात एक तेज दिसलं. तेच काळाचं स्वरूप होतं. काही क्षणांनी आकाशातून एक आवाज आला. तो कोणाचाही नव्हता, स्वतः भगवान महादेवांचा होता. प्रजाजनांनो, मृत्यू कोणालाही वाचवू शकत नाही. जे लिहिलं आहे ते घडणारच आहे. राजा भागीरथ यांचा मृत्यू सुईच्या टोकावरच झाला, ज्याचं भविष्यवाणीपूर्वक ज्ञान दिलं गेलं होतं. पण लक्षात ठेवा, तो मृत्यूसुद्धा त्याच्या शौर्याचा, त्याच्या संयमाचा आणि त्याच्या स्वीकारशीलतेचा साक्षी होता. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहा, व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.
हे सर्व ऐकून तिथे उपस्थित सर्व लोकांचे डोळे ओले झाले. मग महाराजाचा अंतिम विधी अत्यंत शोकपूर्ण वातावरणात पार पडला. संपूर्ण नगरी एकाच काळोखात ढवळून निघाली होती. पुढील काही आठवड्यांमध्ये सर्वत्र एकच चर्चा होती, नियतीचं अटल रूप. लोक आपल्या घरात, मठात, देवळात बसून या घटनेचा विचार करत होते. कुणी देवाला दोष देत होतं, कुणी मृत्यूला दोष देत होतं, तर कुणी भाग्याला शाप देत होतं. पण एक गोष्ट सगळ्यांनी आत्मसात केली होती, मृत्यू हा अटळ आहे आणि देवाने माणसाला भविष्य न दिल्याचं कारण हेच आहे, तो वर्तमानात जगावा म्हणूनच. दरम्यान पार्वती देवीने कैलास पर्वतावर बसलेली ही कथा ध्यानपूर्वक ऐकली. त्यांच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. त्या म्हणाल्या, हे प्रभू, इतकं सगळं सांगून तुम्ही मला हे दाखवलं की माणूस कितीही समर्थ असो, राजा असो वा साधू असो, मृत्यूच्या वेढ्यातून कोणीच सुटत नाही. भगवान शिव मंद स्मित करत म्हणाले, देवी, सत्य हेच आहे आणि म्हणूनच प्रत्येक माणसाने आपल्या कर्तव्यानुसार वागावे. जेव्हा अंत येईल तेव्हा तो परमेश्वराच्या इच्छेनुसार येईल, पण तोपर्यंत त्याने आपला धर्म, सत्य आणि सेवा याचा मार्ग कधीही सोडू नये.